संपूर्ण देशाचं लक्ष जे आहे ते Baramati लोकसभेच्या निकालाकडे लागलेले आहे. सर्वांची धाकधूक जे आहे ते वाढलेले आहे. चार जूनला निकाल लागणार आहे आणि याच निकालाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मी सध्या Baramatiमध्ये आहे आणि Baramatiच्या कार्यकर्त्यांना नेमकं काय वाटतंय हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्या बरोबर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, अं, चार जूनला निकाल लागणार आहे, Baramati लोकसभेची निवडणूक अटीतटीची झालेली आहे, तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
काही अटीतटीची झाली असली आणि एक्झिट पोलनी काही सांगितलं असलं तर इथं घड्याळच निवडून येणार आणि सुनेत्रा वहिनीच निवडून येणार, दुसरं काही होणार नाही.
तुम्ही काय सांगाल? खरं तर ही लढत जी आहे ते शरद पवार विरुद्ध अजित पवार अशी झालेली आहे आणि ही लढत जी आहे ती चुरशीची झालेली आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं?
नाही, हे मीडियामध्ये फक्त तुम्ही केलेलं एक आहे चुरशीची लढत. इथं चुरशीची वगैरे काही लढत झालेली नाही. इथली लढत झालेली आहे ती विकास कामांच्या जोरावरती लढत झालेली आहे आणि Baramati Lok Sabha मतदारसंघातले जे अनेक प्रश्न आहेत ते निश्चितपणानं फक्त आणि फक्त अजितदादा पवार साहेब सोडवू शकतात. हे मतदार राजांनी ओळखलेलं, त्याच्यामुळे निश्चितपणानं सुनेत्रा वहिनी ही चांगल्या मतटक्क्याने विजयी होतील.
काही एक्झिट पोलने सुप्रिया सुळे निवडून येतील असा देखील दावा केलेला आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं?
एक्झिट पोलचं माहीत नाही, पण जनतेचा कौल आणि येणाऱ्या चार तारखेचा निकाल हा घड्याळाचा आणि सुनेत्रा वहिनींचाच आहे आणि आम्ही त्यासाठी कार्यकर्ते गुलाल घेऊन सज्ज आहे.
चार जूनचा चार जून आता निकाल लागणार आहे, तुमच्या मनामध्ये धाकधूक आहे का?
धाकधूक अजिबात नाही, कारण हा विजय निश्चित आहे आणि चार तारखेला सुनेत्रा अजितदादा पवार ह्याच भरघोस मताने निवडून येतील, हा आमचा कार्यकर्त्यांचा ठाम विश्वास आहे.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकतो चार जूनला अ, लोकसभेचा निकाल लागणार आहे आणि एन डी एला सर्व एक्झिट पोलने अ, जे आहे ते निकाल दिलेला आहे आणि याबरोबर Baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये देखील राष्ट्रवादीकडून ज्या उमेदवार सुनेत्रा पवार होत्या त्याच निवडून येतील असा दावा देखील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याकडून बोलला जात आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, Baramati.